मित्रांनो, जय शिवराय. आणि एक वेगळा विषय, वेगळा विषय, बैलगाडा शर्यतीच्या वेगळा विषय. आपण मैदानात बघतो बैलगाडा शर्यती, पण हेल्यांच्या टकरा या कमी प्रमाणात होतात आणि आपल्याकडे एक असा नामांकित हेला आहे की ज्याची मराठवाड्यामध्ये मोठी चर्चा आहे आणि एक भराव म्हणजे भरीवदार आणि तब्येतीला त्याचं सगळं काही आपण जाणून घेऊ त्या हेल्याच्या विषयी. त्याचे मालक आपल्यासोबत आहे, कारण की कमी प्रमाणात त्या मुलाखती आपल्याला बघायला मिळतील. अशीच मुलाखत आपण बघूया. आपल्यासोबत आहे मालक आहे, जाणून घेऊ. काय नमस्कार, काय नाव?
नमस्कार. इरफान पठाण,
इरफान पठाण. गावाचं नाव सांगा एकदा.
जटवाडा, छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद.
चटवाडा. बर, काय हेला सांभाळायचं कारण काय?
हेला सांभाळायचं कारण काही नाही, म्हशी वगैरे आहे, म्हशी वगैरे लावायला लागत और एक शौक आहे आम्हाला हेल्याचं, त्याच्यासाठी.
बर. किती वर्षाचा हेला आहे बरं?
हे 5-6 वर्षाचं हेला आहे.
पण इतका मोठा हेला कुठं आहे का अजून? आहे
नाही, महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठा माप हेच आहे, सगळ्यात मोठा हेला.
सगळ्यात मोठा आहे. बर, किती वर्षाचा आहे साधा आता?
हे 5-6 वर्षाचं आहे.
5-6 वर्षाचा.
हां.
बर, याची खिलाई पिलाई कशी असते मग?
खिलाई बिलाई याला भडा ते खल्ली, 10 लिटर दूध टायमाला, चारा वगैरे.
दोन टायमाला का एका टायमाला 10 लिटर?
हा, एका टायमाला 10 लिटर, एका टायमाला 10 लिटर गाईचं स्पेशल.
एका टायमाला 10 लिटर दूध आहे. बा. आणि स्पर्धा कुठं होत आहेत नेमक्या याच्या?
याच्या स्पर्धा होत्या जालन्याला, आमच्या स्वतः गावात बी होत्या, रसुलपुराला होत्या.
बर, मग शासन याला मान्यता देतं का टकराला?
मान्यता नाही देत, पण शौक आहे म्हणून ठेवलेलं आहे.
करता लोक, भरवता लोक काही काही.
हा, बरं त्या लोक मॅनेजमेंट करून काहीतरी करून.
बर, किती बक्षीस राहतं बरं?
बक्षीस काय 1 लाख रुपये बक्षीस राहतं, चांदीचा गदा राहतं.
याने किती किती बक्षीस जिंकलेले आतापर्यंत?
यांनी एक चांदीचा गदा आणले आणि 2-3 बक्षीस आणले.
कुठली स्पर्धा झाली ती?
हे जालन्याचं एक आणले, एक रसुलपुराचं आणले आणि गावात बी गेले स्वतः.
बर, मग टकरांच्या ठिकाणी ज्या ठिकाणी कार्यक्रम भरतो त्या ठिकाणी याच्या मापाचे हेल भेटता का?
हा, नाही भेटत, लवकर भेटतच नाही.
मग कसं?
मग ते शौकीनाला लईच हे आलं भांडायचं बाबा आपल्या यांना त्यांच्या संग, तर ते भांडत या, अरे जे नाही भांडत ते नाही म्हणून देत्या.
बर
हा,
बर. पण हेल्याची तब्येत ही लहानपणापासून अशीच आहे का तुमच्याकडं? तुमच्याकडे लहानपणापासून आहे की तुम्ही खरेदी केलेला आहे?
नाही, लहानपणापासून आमच्यापाशी आहे.
तुमच्याकडेच आहे.
हा,
मग ही तब्येत अशीच मेंटेन म्हणजे वाढतच गेलेली आहे तिची?
लहानपासूनच त्याला खिलाई पिलाई जास्ती होती, पोरं म्हशीचं दूध अर्धे जास्ती दूध पेत होतं.
हां. बर, याच्यात कुठली जात वगैरे असते? कुठल्या जातीचा आहे?
हे माळव आहे ना.
माळवा.
हा,
अजून कुठल्या जातीचा असतं याच्यात?
याच्यात लई राहत्या.
भरपूर आहे.
हा, भरपूर आहे याच्यात.
बर, दिसायला एक वेगळा आहे आणि शरीर बघितलं तर भरदार आहे याचा.
हा,
काय वेगळं गुण काय नेमकं कसं आहे?
वेगळं गुण म्हणल्यावर हा
बाकीचे जे हेले तू बघतो टकरा खेळताना त्यांच्यात आणि याच्यात काय फरक वाटतो?
भरपूर फरक आहे का. हे लय मोठा माप आहे ना, हे शरीर बिरीर शिंग बिंग सारं.
बर. मैदानामध्ये ज्यावेळेस उतरतो त्यावेळेस त्याला चालायला पळायला अडचण येते का काही?
नाही, काही अडचण येत नाही, पळत होते.
मग इतकं मोठं शरीर त्याचं, ते खाली जे लोंबलेलं मांस वगैरे ह्याच्याने त्याला काही अडचण?
काही अडचण येत नाही.
काहीच नाही.
नाही, पळत होते.
बर, आता आपण वळूया किमतीचा विषय येतो. आता तुम्ही ज्यावेळेस तुम्ही लहानपणापासून त्याला आतापर्यंत घडवलं, तर आता त्याला जर विक्री करायचं ठरवलं, अजून किती वर्ष चालेल बरं तो?
हा, हे अजून 10 वर्ष काही टेन्शन नाही त्याला.
10 वर्ष अजून चालेल.
हा, 10-12 वर्ष.
बर, मग आता जर तुम्ही विकायचं ठरवलं तर कितीपर्यंत रक्कम येईल त्याची?
हा, 8-9 लाख रुपयेपर्यंत आरामशीर रक्कम येऊन जाते. असं विक्रीला काढला नाही, एक बार मागितलं होतं त्याला 8 लाख रुपयाला, तर आम्ही नाही म्हणलो होतो.
8-9 लाख. हां. काय कारण नेमका?
शोक.
पण मग तुम्हाला पुरतं का? कारण वर्षभरात तुम्ही 3-4 खेळ करता.
हा, ते पुरत नाही, पण ते शोक मोठं ठेवावं लागतं ना.
मग आता दिवसभर तुम्ही जर 10 लिटर दूध म्हटलं, एका टायमाचा आपण 50 रुपये जरी भाव पकडले तर 10 लिटर 500 रुपयाचं होतं, म्हणजे 1000 रुपयाचं दूध त्याला रोजचं ते मेंटेनन्स वेगळं आणि बाकीचं मेंटेनन्स, दोन्ही मेंटेनन्स म्हणजे सगळं मेंटेनन्स धरून तुम्ही 1,500 ते 2,000 रुपये त्याच्यावर रोजचा खर्च करताय.
500 रुपये टायमाला. हा, रोजचा खर्च करतो.
मग या सगळ्या गोष्टी भानगडी, आर्थिक गोष्टी त्याला पुरता का?
हा, ते पुरत नाही, पण ते शोक मोठं ठेवावं लागतं नाद.
बर, बाकी किती हेले तुमच्याकडे की एकमेव एवढाच?
याच्या पहिले 2-3 होते, ते बी चांगले नाव करून गेले आमचं.
बर,
अरे लहानपासून सांभाळला तर मग ते काढून टाकले, ते ऐकून टाकले. मग
याचं मैदानावर जाण्या येण्याचं कसं राहतं मग नेमकं?
याला आयशरच लागते, आयशर पिकअपमध्ये नाही बसत.
आयशर लागते पिकअपमध्ये वगैरे. किती वजन असेल बरं? तुम्ही अंदाजे एखाद्या ठिकाणी वजन केलं असेल त्याचं?
तरी अंदाजाने 1 टनच्या वरच असं.
एका टनाच्या वरती.
हा,
बाकी याचा सांभाळ कोण करतं मग गोठ्यावरती?
सांभाळ आम्हीच करतो.
तुम्हीच करता.
हा
ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. कोणाला काय शौक असता, कोणाला काय, पण तुम्हाला हेल्याचा शौक आहे आणि हेल्याच्या टकरात तुमच्याकडं होता, कमी प्रमाणात होता, पण त्याचं जतन तुम्ही करून ठेवलेलं आहे.
हा, आमच्या गावात जास्ती नाद बैलगाड्याचं आहे, पण काही काही लोकांना हेल्याचं बी आहे, भरपूर हेले गावात बी.
हां, बर, भरपूर हेले.
हो,
याच्या बरोबरीतला कुठला हेला?
नाही,
बर, परत सांग.
पुऱ्या महाराष्ट्रामध्ये याच्या मापाचं हेला नाही.
त्याच्या मापाचा हेला नाही सापडणार.
नाही.
बर, बाकी याला कुठला असा काही पुरस्कार वगैरे काही बक्षीस तर भेटले तुम्हाला, पण बाकी काही शासनाकडून आता इतकं मोठं तुम्ही
हा, नाही, शासनाकडून काहीच नाही. शासनाकडं त्याचं त्याला हे ना अलाउड नाही ना ते.
बर, त्याच्यात दात वगैरे पूर्ण झालेले का आता?
हा, पूर्ण झालेले.
पूर्ण झालेलं आहे.
हो.
मग अजून 5-10 वर्ष तो चालू शकतो.
हा, 10-12 वर्ष काही टेन्शन नाही त्याला अजून.
चला, चांगली गोष्ट आहे. आणि तुम्ही तो जतन करून ठेवलेला नाद आहे, तो हेला तुम्हाला अजून तुम्हाला प्रगतीपथावर नेऊ. धन्यवाद.